वापरता येत नाही. चलत चलत सांगून जातो. हे लहान लेकरं पटकन सांगा मला. तुम्हाला मी केळी खायला दिली, कशी खाणार? केळी कशी खाणार? अख्खी तोंडात टाकणार. कशी खाणार? अरे सोलून म्हणा ना. सोलल्यानंतर बाहेरचं खाणार, आतलं टाकून देणार, बरोबर? नाही, आतलं खाणार बाहेरचं, बरोबर आहे. आता बघा तुम्ही याच्यावर ठाम राहताय का बघा. आतलं खायचं बाहेरचं टाकायचं, बरोबर आहे? ठाम येत नाही ह्याच्यावर. आता मी तुम्हाला खारीक देतो, आता आतलंच खाणार की कुठं तर ठाम राहा ना तुम्ही. आता बाहेरचं खायचं, आतलं टाकून द्यायचं. आता याच्यावर ठाम आहेत का तुम्ही? पुन्हा घोटाळा होऊ शकतो. मी आता तुम्हाला आंबा खायला दिला, आता आतलं खाणार का बाहेरचं? त्याला टाकले द्या. आता आतलं टाकायचं बाहेरचं टाकायचं, बाहेरच्या साली टाकायच्या, आतल्या कोया टाकायच्या, मधल्या रसावर ताव मारायचा. बरं जाऊ द्या. आता मी आपल्याला पेढा खायला दिला, आता काय टाकून द्यायचं? आता टाकून द्यायचं होय, टाकून द्यायचं, पण पेढा तोंडात टाकून द्यायचा. चार पदार्थ खाताना चार रीती आहेत, तसं कर्म करताना रीत आहे. गीताशास्त्र सांगतं, भगवान सांगतात, कर्तृत्वाचा मद सोडायचा आणि फलाची अपेक्षा सोडून द्यायची, याला म्हणायचं कर्माचा भाग जोडणे. प्रसिद्ध श्लोक आहे, शाळेतही वाचला असेल आपण, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा धरू नका. फलासक्ती सोडायची, कर्म करायचं आणि केल्याचा अहंकार धरायचा नाही. यस्य नाहंकृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि स इमान लोकान न हंती न बध्यते. विठाला. कर्म कसं करायचं सांगू का? आ अलिप्त कमळ जळी जैसे, जळी अलिप्त कमळ जळी सत्यवादी करी संसार सकळ, सत्यवादी करी संसार सकळ, सत्यवादी करी संसार.
अलिप्त कमळ जळी जैसे. चिखलात पाण्यात राहून सुद्धा कमळ अलिप्त असतं, तसं कर्मात राहून सुद्धा आपलं जीवन अलिप्त असलं पाहिजे. सहज कर्मे ती झाली ब्रह्मार्पण, जन नोहे हा अवघा जनार्दन. मी केलं म्हणायचं नाही, माझ्यामुळं झालं तर बिलकुलच नाही. बघा तुम्ही, आपल्याला कसली घमंड आहे महाराज, पठ्ठ आहे म्हणून सगळे, आणि पठ्ठ आहे म्हणून एखाद्याला म्हटलं ना चला की वारीला आठ पंधरा दिवस जाऊ, तर म्हणतो छे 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 महाराज, आठ पंधरा दिवस मी घर सोडलं की मागं सगळा, म्हणा ना म्हणा ना, अंधार. मी म्हणतो तू सोडून बघ, नुसता उजेडच आहे, कसल्या भ्रमात राहतोय तू. उलट घरचे वाट बघायले ही पिढा आठ दिवस कुठं गेली तर लय बरं होईल. वैतागले घरचे लोक आपल्याला. एखाद्या गावचा सप्ताह असतो, नियोजन सुंदर असतं, आम्ही मग कौतुक करतो, वा रे वा सप्ताह म्हणजे सप्ताह, खूप गोड सप्ताह, खूप सुंदर सप्ताह.